हॅलो, माझं नाव Malhar Shete. मी जेव्हा 12वीत होतो तेव्हा असं आई बाबांचं किंवा आजी आजोबांचं भरपूर जणांचं असं एक्सपेक्टेशन होतं की मी एक तर डॉक्टर बनावा किंवा इंजिनियर बनावा. आता डॉक्टर ही तर मी स्टार्टिंगलाच क्लिअर केलं होतं की डॉक्टर ही फील्ड माझी नाही. पण मग त्याच्यानंतर मग इंजिनिअरिंगसाठी मी ट्राय करत होतो. पण मी स्पोर्ट्स खेळतो, मी लहानपणापासून स्पोर्ट्स खेळतो. मला क्रिकेट खेळायला खूप आवडतं. मला लहानपणापासून असं होतं की मला स्पोर्ट्समध्ये काहीतरी करायचंय, काहीतरी करायचंय. पण मग नंतर सगळे बोलले की नाही, इंजिनिअरिंग कर, त्याला स्कोप आहे आणि अशाच काही गोष्टी. मग मी ती गोष्ट लांब ठेवून दिली की स्पोर्ट्स आहे, जाऊन दे, ठीक आहे, आपण इंजिनिअरिंग करू आणि हॉबी म्हणून स्पोर्ट्स खेळू. म्हणून मी ते असं एक आपण बोलतो ना की मनावरती दगड ठेवून आपण ठीक आहे मी जाऊन दे बोललो. पण माझे 12thचे जेव्हा एक्झाम चालू होत्या तेव्हा मला कुठे ना कुठेतरी असं वाटत होतं की नाही, मला स्पोर्ट्स नाही सोडायचंय, नाही सोडायचंय म्हणून. आणि ही गोष्ट मी आई आणि बाबा दोघांना सांगितलेली की मला स्पोर्ट्स मध्ये काहीतरी करायचंय, स्पोर्ट्स मध्ये काहीतरी करायचंय. आणि खरं म्हटलं तर मी अभ्यासात एवढा हुशार नव्हतो आणि नाहीच मी ऍक्च्युली, पण मला असं होतं की मला स्पोर्ट्स मध्ये काहीतरी करायचंय. मग आईच्या एका कलिग थ्रू आईला एक पद्मजा मॅडमचा नंबर मिळाला. मग आम्ही भेटलो आणि पद्मजा मॅमनी माझ्या काही टेस्ट घेतल्या, ऑनलाईन होत्या त्या टेस्ट, ऍप्टिट्यूड टेस्ट वगैरे भरपूर प्रकार होते त्यामध्ये. त्यामध्ये माझी पर्सनॅलिटी चेक वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग पद्मजा मॅमने माझा इंटरव्ह्यू घेतला. Interview in the sense interview नव्हता तो, एक असं फक्त दोन मित्र कसे मिळतात तसंच आम्ही भेटलो होतो. आई बाबा पण होते सोबत. आणि मग पद्मजा मॅमनी काउन्सिलिंग केलं की काय काय मला ऑप्शन्स आहे. आणि मग त्या रिझल्टमध्ये पद्मजा मॅमला असं समजलं की माझं इंजिनिअरिंग या फील्डमध्ये जास्त स्कोप नाही काय, जरी मी गेलो तिकडं तरी ढकलपट्टीचा इंजिनियर होणार, असं मला काही जास्त हे होणार नाही. पण त्या रिझल्टमध्ये असं पण समजलं की मला स्पोर्ट्समध्ये भरपूर काय काय करता येईल, भरपूर ऑपॉर्च्युनिटीज आहे. आणि मग पद्मजा मॅमने जसं काउन्सिल केलं आम्हाला की काय काय स्कोप्स आहेत स्पोर्ट्स इंडस्ट्रीमध्ये वगैरे, मग आम्ही भरपूर फील्ड थ्रू गेलो जी मी आता करतोय. आता करंटली मी फर्स्ट इयरला आहे, मी सिम्बॉयसिस मध्ये शिकतोय, BSc in sports science करतोय मी. आणि ते करता करता मला जेवढी मज्जा येते ना तेवढी मी आतापर्यंत फर्स्ट टू 10th आणि त्याच्यानंतर मी जर इंजिनिअरिंग केलं असतं तर मला कधीच तेवढी मज्जा आली नसती. मला आता मी जेवढं खुश आहे ना, मी जो ऑप्शन निवडलाय करिअरसाठी त्यासाठी मी खरंच खूप खूप खुश आहे, खूप म्हणजे खूप खुश आहे.
बाकी आई सांगेलच तुम्हाला आता.
हो, आता मल्हारने जे काही शेअर केले ना ते अगदी तंतोतंत खरं आहे. म्हणजे आम्ही खरंच हॅप्पी आहोत. मल्हारचं 12वीच्या एंडला आम्ही खूप डिस्टर्ब होतो की मल्हारला नक्की काय द्यायचं. खूप इच्छा होती, जसं सगळ्या पॅरेंट्सला वाटतं की मुलांनी इंजिनियर, डॉक्टर, तसं माझीही खूप इच्छा होती. पण मला ॲज अ आई मला त्याचं मनातलं कळत होतं. पण मी केव्हा कन्फर्म झाले, जेव्हा मी पद्मजा मॅडमला भेटले आणि आम्ही जेव्हा ते काउन्सिलिंग सेशन घेतले, त्याचा जो रिझल्ट आला, त्यानंतर मी 100% कन्फर्म झाले की हो, मल्हारला स्पोर्ट्समध्ये करिअर द्यायचं. आणि त्यानंतर आता त्याचं फर्स्ट सेम संपलंय जस्ट, त्याचे एक्झाम झाल्या, तो खूप छान करतोय आणि आम्ही खूप हॅपी आहोत. म्हणजे आम्हाला कुठंही मला गिल्ट येत नाहीये की माझा मुलगा इंजिनियर करत नाही. इनफॅक्ट मी आता जे काही माझे कलिग्स असतात किंवा फ्रेंड सर्कल आहे त्यांना मी सजेस्ट करते की मुलांना जे करायचे ते करू द्यायला पाहिजे, आपण त्यांना आपण गायडन्स द्यायला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला जेव्हा आपण कन्फ्यूज असेल तेव्हा जसं पद्मजा मॅडम काउन्सिलर आहेत किंवा त्यांच्याकडे इतक्या साऱ्या डिग्री आहेत की त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितलं, आम्हाला कुठलंही प्रेशर वाटलं नाही. आणि त्यानंतर आम्ही ऍडमिशनच्या प्रोसेसमध्ये त्यांची वारंवार आम्ही खूप हेल्प घेतलेली आहे. आणि त्या अजूनही म्हणजे इनफॅक्ट मला अजून एक गोष्ट सांगायला खूप आवडेल की मल्हारचं फर्स्ट सेम चालू आहे किंवा संपलंय आता, पण मॅडम दर 1.5-2 महिन्यांनी फोन करून विचारत असतात मल्हार कसं करतोय, बेटर करतोय ना. म्हणजे जेवढा आनंद आम्हाला होतो तेवढा आनंद मॅडमलाही होतो. तर मी ॲज अ पॅरेंट्स मी सगळ्यांना सजेस्ट करेल की मुलांना त्यांच्या विशचं करिअर करून दिलं तर मुलांच्या करिअरची स्पीड आणि त्यांची खुशी ही दुपटी तिपटीने वाढते आणि तेच मुलांची ग्रोथ हीच आपली ग्रोथ असते. तर I will suggest you सगळ्यांना की मुलांच्या करिअरचा आपल्याला जे वाटतंय ते न करता मुलांना काय वाटतंय ते करू द्या. Thank you.